हाय गाईज, आईनं आता आळू काय आळूच्या वड्या करायला लागले. बघू शकताय तुम्ही की आता ह्या इथं आता आई टाकणार हे रोल करून आणि इथं दोन टाकल्यात. हे बघा कशा झाल्यात, अजून तळायच्यात. आता बाबा काय करतात बघूया. बाबा बाबा इथं कुटा लागल्यात आणि आई तिकडं आळूच्या वड्या करायला लागल्या. दाखवते तुम्हाला. आता ही माझी आई आता ही इथं टाकणार आहे. ही आता झाल्या अशा तीन वड्या. आता ह्याच्यावर पुन्हा एक बेस टाकला आईनं. आता हे फक्त फ्राय करायचे राहिलं.
नाही करायचे, हे उकडून घ्यायचे असतात मग फ्राय.
ओ सॉरी सॉरी, उकडून घ्यायचे असतात. मी फ्राय का म्हणली? मी चुकून म्हणली फ्राय. मी असं आईला मला माहीत नव्हतं आई फ्राय करायला लागली का काय करायला लागलेली, म्हणून सॉरी. बघा, ही बघा किती छान आहे. आणि इथं आई अशी बनवायला लागली. आधी आईने दोन पान घेतले, तसे चार पान आई घ्यायला लागले. ही आता चौथं करायला लागले आई. आणि इथं बेसनचं पीठ, कशाचं तर पीठ आहे, एवढंच राहिलंय. अजून आई घेणार आहे. ह्यामध्ये काय काय लागतं फक्त तुम्ही ह्याच्यामध्ये बघू शकताय, ह्याच्यामध्ये बघू शकताय काय काय लागतंय. होळीमध्ये तुम्ही काय काय घालताय ते कमेंट करून सांगा. मग आई तर चौथी वडी करायला लागली. ही ही दोन ही पान आहेत. ही आई त्यामधला एक घ्यायला लागली. दोन एक घेऊन पुन्हा दुसरा एक घेतला आईनं. त्याच्यावर आता बेसन लावायला लागले.
बंद.
म्हणलेलं मला हे पीठ उरल्यावर मी तुला भजी करून देते आणि हे सगळं पीठ संपवले.
तर आता मला
आता मी काय खा सांगा तुम्ही. मला आळूच्या वड्या आवडत नाहीत, कारण मला भजी आवडते. अगं काय करू मी सांगा. हे आई आता कुंडाळली पूर्ण, ह्याच्या हातावर सगळं पीठ लागलंय. आणि हे आळू असतात ना, हे फार खाड म्हणजे हे फार खाजवत, म्हणून तुम्ही लहान मुले ह्याच्यापासून सावध.
बस.
आता माझी आई ही हे बघा, ही सगळे तर इथं तीनच्या तीन, फक्त एक चार बसत नाही. बस आई बसवते कस तरी बसलं की आता आई आता सगळीकडे बसून घेते, एकत्र करते. आता बघूया आत पुढं काय करते. तुम्ही एवढं आईने फिट केलंय चौथं, किती सुंदर दिसायला. अजून उकडायचं बाकी आहे. मी आईला उकडणं चालू केलं, मग दाखवते तुम्हाला. उकडायला टाकल्यात बघा, ही किती छान व्हायला लागलं. आता आई काहीतरी ह्याच्यावर काहीतरी ताट टाकणार आहे.
नाही इतकं बारकं बसत नसतं. नाही बसत ना.
इथं बसलं आहे आणि मी थोड्या वेळाने म्हणजे हे झालं होतं मला भेटते. बाय. आता ही उघडलं आहे, आता हे कशा दिसतात आणि आता हे आई तळणार आहे. आता बघा, आता ही आई आधी कापून घेते. बघा कशा पद्धतीने, एकदम छोटं छोटं. हे बघा अशा कापायच्या.
आता त्या तळायच्या आहेत बरं का. ह्या वड्या अशा कट करून घेणार आता मी आणि कापणार आणि तुला खायला देणार.
ये कारण की कसं माझ्या मी बघून तोंड मी म्हणलं आईला, आई मला मी एकदा टेस्ट करून बघू का, मला पण देतेस का? आई म्हणली हा देते तुला म्हणली. आता बघूया कशा करते आई.
अशाच करायच्यात हा, नाही तर दुसऱ्या करसा. ही आता अशाच करायची. आता ही आई तळायला लागली. तर 2-3 टाका मी खाणार थंड झाल्यावर. तवर मी थांबणार आहे. आता मी आई तळते ते दाखवते. आईने एक तळले ते दाखवते तुम्हाला. हे बघा, ही एक तळली आहे, अशी झाली आहे. आता दुसरी बघूया काय होते. बघा, ही काढली. ही आता मी हे खाते. यम्मी, मला फार आवडल्या. आज संकष्टी चतुर्थी आहे म्हणून आम्ही सगळे उपवास सोडायचा आहे म्हणून माझ्या आईने काय काय केले बघा. ही शेवगाची शेंगाची आमटी, ही वड्या आणि ही मसाले भात आणि ही पोळी. तुम्हाला सांगितलंच आहे मी आळूच्या वड्या केल्यात म्हणून आईनं. बाय. आता मी एकाच पोळी आणि आमटीचा खाऊन बघते. मी वडीचा तर खाऊन बघितला, मी शेवटला खाते मसाले भाताचा बघूया. फार यम्मी आहे. आणि शेवटी आहे बघूया. गाय इतकी भारी लागतात. यम्मी.